आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे भाजपाच्या गोटातून. भाजपाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपवली गेलेली आहे. त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीसाठी केंद्रीय भाजपानं केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांना पाठवलं होतं. रिजिजू यांच्या उपस्थितीमध्ये सोमवारी प्रदेश कार्यालयामध्ये रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आता भाजपाला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळालेला आहे. रवींद्र चव्हाण यांच्या रूपानं नवीन प्रदेशाध्यक्ष भाजपाला मिळाला आहे. तर रवींद्र चव्हाण कोण आहेत त्यावर एक नजर टाकूयात. रवींद्र चव्हाण जन्म वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर, दोन हजार दोन कल्याण उपजिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना जबाबदारी दिली गेली. दोन हजार पाच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत त्यांनी निवडणूक लढवली. दोन हजार सात स्थायी समिती सभापती झाले. आधी ते नगरसेवक झाले, त्यानंतर स्थायी समिती सभापती सुद्धा झाले, नगरसेवक म्हणून ते निवडून आले. तर दोन हजार नऊ पासून सलग चार वेळा डोंबिवली विधानसभेतून ते विजयी होत आहेत, आमदार होत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलंय.